अंबरनाथ तालुक्यातील सर्वात महत्त्वाचं शासकीय कार्यालय म्हणजे अंबरनाथ तहसील कार्यालय मात्र या इमारतीत आपल्या वैयक्तिक कामानिमित्त येणाऱ्या दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांचे मोठे हाल होत असल्याचं दिसून येत आहे कारण तालुक्यातील महत्त्वाचं शासकीय कार्यालय असलेल्या या इमारतीत लिफ्ट सुविधा नादुरुस्त अवस्थेत असल्याने दिव्यांग आणि ज्येष्ठांना अक्षरशः उचलून वरच्या मजल्यावर न्यावं लागतंय एकीकडे शासनाने वर्षभरापूर्वी नऊ जानेवारी दोन हजार तेवीस रोजी दिव्यांग कल्याण मंत्रालय स्थापन केलं त्यामुळे खरंच दिव्यांगांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला का हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे कारण अनेक दिव्यांग बांधव अंबरनाथ तहसील कार्यालयात येत असतात मात्र त्यांना या चार मजली इमारतीत वर जाण्यासाठी कोणतीही सुविधा उपलब्ध नाही त्याचबरोबर आपल्या जमिनीच्या कामासाठी ज्येष्ठ नागरिक तहसील कार्यालयात येतात मात्र वयोमानानुसार त्यांना गुडघेदुखीचा त्रास असल्याने पायऱ्यांवरून चढून जाणं शक्य होत नाही त्यामुळे अक्षरशः त्यांना उचलून नेण्याची वेळ नातेवाईकांवर येते असाच एक धक्कादायक प्रकार बुधवारी तहसील कार्यालयात समोर आला तहसील कार्यालयात दुसऱ्या मजल्यावर शासनाचं रजिस्ट्रेशन कार्यालय असल्याने सुलेखा वानी या महिला आपल्या वृद्ध आईला घेऊन तहसील कार्यालयात आल्या होत्या मात्र त्यांच्या वयोवृद्ध आईच्या पायांना व्याधी असल्याने त्या पायऱ्यांवरून चालू शकत नव्हत्या त्यामुळे ते त्यांना अक्षरशः खुर्चीत बसवून उचलून नेण्याची वेळ त्यांच्या नातेवाईकांवर आली त्यामुळे लिफ्ट सुविधा बंद असल्याने संतापलेल्या सुलेखा वानी यांनी शासनाने ही लिफ्ट दुरुस्त करावी ही माफक अपेक्षा व्यक्त केली आहे अंबरनाथचं तहसीलदार कार्यालय म्हणजे डिस्ट्रिक्ट कलेक्टर ऑफिस जिथे आम्ही रेजिस्ट्रेशनसाठी आले पण आल्यानंतर मी बघितलं की तिथे वृद्ध दिव्यांग ज्येष्ठ नागरिक यांना रजिस्ट्रेशन करायचं असेल तर दुसऱ्या माळ्यावरती जायचं कसं हा मोठा प्रश्न आहे पण ज्यांना चालताच येत नसेल तर त्यांनी कसं जायचं आज माझ्या आईला पायाचा त्रास आहे एक पायरीही ही चाळून जाणं खूप कष्टदायी आहे तर मला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे पण तसं इथे सोय नसल्यामुळे आज माझं काम अडून राहिलं आहे जेव्हा मी वरती जाऊन विचारलं कार्यालयामध्ये की आता रजिस्ट्रेशन मला कसं करू मी माझ्या आईला वरती कशी आणू तर त्यांनी सांगितलं एक तर तुम्ही खुर्चीवर बसून खुर्ची उचलून घेऊन या नाहीतर तुम्ही शेजारच्या गावात म्हणजे बदलापूरला जा जिथे रजिस्ट्रेशन ऑफिस ग्राउंड लेव्हलला आहे तर त्या ग्राउंड लेव्हलला जिथे खालती ऑफिस आहे तिकडे तुम्ही जा आज माझा वेळ हा खूप मौल्यवान आहे मी इकडून तिकडे जाईपर्यंत तिकडचं ऑफिस बंद होणार संध्याकाळी आज मी गेले चार साडेतीन वाजल्यापासून इकडे आहे आणि मी आता बदलापूरला जाणार तोपर्यंत त्यांचं कार्यालय बंद व्हायची वेळ होईल तर मी काम कसं करणार म्हणजे मी ह्या गावात राहून मी परत वेगळ्या गाडीची व्यवस्था करून माझ्या आईला घेऊन मी दुसरीकडे जाणं हे कितपत योग्य आहे प्रशासन ह्यासाठी काय वर ऍक्शन घेतेय इथल्या ऑफिसरला विचारलं तर ऑफिसर मला म्हणाले की आम्ही पत्रव्यवहार खूप केलाय गेल्या म्हणजे आम्ही प्रस्थापित झाली बिल्डिंग त्या वेळेपासून पत्रव्यवहार करतोय पण काहीही ऍक्शन घेतलेली नाहीये एक सामान्य नागरिक म्हणून मी फक्त माझ्या आईचीच अवस्था अशी आहे म्हणून नाही पण बाकीचे आव... दुरून दुरून जे लोक येतात पाड्यावरून लोक येतात अम्ब्युलन्स मधून स्ट्रेचर वरती लोक येतात मग त्यांनी जाय कसं जायचं स्ट्रेचर वरती घेऊन जावं लागतो एखादा म्हातारा माणूस रांगत रांगत त्या पायऱ्या चढतो मग ही दुरावस्था कोणाची लोकांनी ह्या लोकांना निवडून दिलेलं सरकार आहे सरकार याच्यावरती ऍक्शन घेत नाही पीडब्ल्यू डी खातं याच्यावरती ऍक्शन घेत नाही ग्रामपंचायत तहसीलदार ह्या लोकांच्या भांडणामध्ये सामान्य माणूस भरडला जातो मग याच्यावरती उपाय काय हे मी तुम्हाला अगदी कळकळीने विचारते आज माझ्या आईचा हा प्रश्न आहे असं म्हणून नाही बाकीचे आपलं काम आहे काम आपलं हो होणार नाही जर आपण याच्यावरती आवाज उठवला तर म्हणून काहीही न बोलता बिचारे आपलं तसंच जातात पायऱ्या चढत चढत हापत हापत किंवा काही म्हणा किंवा त्रास सहन करत माणसं जातात पण तरीही प्रे... प्रशासनाला जाग येत नाही तहसीलदार कार्यालयामधल्या लोकांना जाग येत नाही आज माझ्या आईची ही अवस्था आहे पण त्यांच्याच खात्यामधल्या लोकांना जर त्यांच्यावरती काम आलं आणि त्यांचेही आई वडील वृद्ध अवस्थेत असतील तर मग त्यांनी काय करावं अपंग लोकांनी काय करावं ज्यांचे पाय चालत नाहीये त्यांनी कुबड्या घेऊन ह्या एवढ्या बत्तीस छत्तीस पायऱ्या कशा चढायचं विनंती आहे की याच्यावरती उपाय केला जाईल तर तहसील कार्यालयात अनेक राजकीय मंडळी सुद्धा जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारांसाठी येत असतात मात्र त्यातील कोणालाच या नादुरुस्त असलेल्या लिफ्टचं देणं घेणं नसल्याचं दिसून आहे तर वारंवार स्थानिक पत्रकारांनी याबाबत वृत्त प्रसारित करूनही प्रशासन या मागणीला महत्त्व देत नसल्याने शासन आपल्या दारी हा उपक्रम राबवणारं सरकार खरंच सर्वसामान्यांच्या दारी पोहचतंय का हा प्रश्न आता सर्वसामान्य जनता उपस्थित करते दर्शन सोनवणे एकमत न्यूज अंबरनाथ